तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
पूर बुडित ऊस दत्तनेच गाळपासाठी प्रथम प्राधान्याने नेला. दत्त सभासदांसोबत सभासद गणपतराव दादांसोबत. राजापूरच्या सभासदांनी व्यक्त केला विश्वस्तांवर विश्वास. जेव्हा जेव्हा महापुराने राजापूर विभागाला वेढले, शेती पाण्याखाली गेली, त्या संकटसमयी महापुरात बुडालेला ऊस प्रथम प्राधान्याने गाळपासाठी नेण्याचे काम उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी केले आहे. संकटकाळी शेतकरी हित पाहण्याची दृष्टी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे राजापूरमधील सभासद मतदारांचे पाठबळ उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्यासोबत राहील, अशा उत्स्फूर्त भावना राजापूर येथील ऊस उत्पादक आणि सभासदांनी बुधवारी व्यक्त केल्या. उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील दत्त कारखाना नेहमीच सभासदांसोबत राहिलेला आहे. त्यामुळे सभासद ही गणपतरावदादांसोबत ठामपणे राहणार आहेत, असे मनोगत मोहन ढवळे, माजी सरपंच दानू पाटील, मौला पटेल, चंदू कोरे, रामा फुलारे आदींनी व्यक्त केले. याप्रसंगी ॲडव्होकेट मेघा पाटील, उपसरपंच चंद्रकांत गडगे, संजय पाटील, चंद्रकांत आवटी, विश्वास पाटील, निसार दानवाडे, रावसू गस्ते, अविनाश मिस्त्री, बाबासू पटेल, चिदानंद हिंगमिरे, भैयासू पाटील, प्रमोद पाटील, रावसाहेब चौगुले, राजेंद्र प्रधान यांच्यासह राजापूर विभागातील शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.